जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा विविध विषयांवर चांगलीच गाजली. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची सभेत जरी लागू असली तरी देखील नंदुरबार जिल्हा परिषदेची सभा मात्र विरोधकांनी मात्र चांगलीच गाजविली. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागासह महिला बालविकास विभागाअंतर्गत अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेच्या व बेजबाबदारपणामुळे मिळालेल्या उत्तरांनी विरोधकांनी सरळ सभेतून वॉकआऊट करत सभेवर बहिष्कार टाकलेला आज झालेल्या सर्वसाधारण सभेतून दिसून आलेले आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेची वेळ ही सकाळी अकरा वाजेची होती, परंतु जिल्हा परिषद अध्यक्ष या सभेस उपस्थित न झाल्याने अखेर दुपारी दीड तास उशिराने जिल्हा परिषदेचे सर्वसाधारण सभा सुरू झाली. परंतु जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष या तब्बल एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल तीन तास उशिराने सभा संपण्याच्या वीस मिनिटे आधी सभेस उपस्थित झाल्यात. नंदुरबार जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा ही अकरा वाजेची वेळ असताना दुपारी पाऊण वाजेच्या सुमारास जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक यांच्या अध्यक्षतेखाली सुरू करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण सभापती संगीता गावित, कृषी सभापती हेमलता शितोळे, समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डी पी कोले यांच्यासह जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेचे सदस्य व विभागनिहाय सर्व विभागाचे खाते प्रमुख या आज झालेल्या सर्वसाधारण सभेस उपस्थित होते. आज झालेल्या सर्वसाधारण सभेत सभा सुरू होण्याच्या पूर्वीच नंदुरबार जिल्हा परिषदेचे सदस्य देवमन पवार यांनी नंदुरबार पंचायत समितीच्या सभापती दीपमाला भील यांच्या राजीनाम्याचे पत्र जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंतकुमार यांच्याकडे सुपूर्त केले. तर मागील सतरा मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या सभेत उपस्थित करण्यात आलेल्या पाणीपुरवठा विभागाच्या प्रश्नावरून सभा चांगलीच गाजविण्यात आली. सभेच्या सुरुवातीस नंदुरबार जिल्हा परिषदेच्या स्थायी समिती सभेत जिल्ह्यातील दुर्गम भागात पाणीपुरवठा विभागामार्फत राबविण्यात आलेल्या हर घर नल से जल योजनेअंतर्गत केंद्र व राज्य शासनाच्या जल जीवन मिशन योजनेचे नऊ बारा व तीन तेरा झाल्याचे जिल्हा परिषद स्थायी समितीच्या सदस्यांनी लक्षात आणून दिले असताना व या संदर्भातील संपूर्ण चौकशीचा अहवाल येत्या दोन दिवसात सादर करण्याचे जिल्हा परिषदेच्या स्थायी समिती मागणी केल्यानंतर देखील आज झालेल्या सर्वसाधारण सभेत कोणत्याही प्रकारची त्याची पूर्तता न झाल्याने सर्वसाधारण सभेच्या सुरुवातीस हा सर्व गोंधळ जिल्हा परिषदेच्या सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी लावून धरत सभा चांगलीच गाजवून सोडली होती. नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या जल जीवन मिशन योजनेच्या कामात कोट्यावधींचा निधी खर्च करण्यात आला असताना देखील एक थेंबभर पाणी जिल्ह्यातील तसेच दुर्गम भागातील नागरिकांना न मिळाल्याने जिल्हा परिषद सदस्य चांगले संतापले होते. तर जिल्हा परिषदेच्या महिला बाल विकास विभाग अंतर्गत पुरविण्यात येणाऱ्या अंगणवाडीतील बालकांसाठीच्या पोषण आहार संदर्भात खुद्द जिल्हा परिषदेच्या कृषी समितीच्या सभापती यांनी पुरवठा विभागातील वाहनावरील वाहनचालक व ठेकेदार हे अंगणवाडी सेविका व कर्मचाऱ्यांना दमदाटी करून मनमर्जी करत अंगणवाडीचा पोषण आहार हा रस्त्यावर टाकून ताब्यात घेण्यासाठी दादागिरीने अंगणवाडी सेविकांना सांगून तो ताब्यात घेण्यास प्रवृत्त करीत असतात. तर महिला बालविकास विभागांतर्गत सुरू असलेल्या या दादागिरीच्या विरोधात सत्ताधाऱ्यासह विरोधकांनी देखील संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले होते. तर नंदुरबार जिल्हा परिषदेच्या महिला बाल विकास विभाग अंतर्गत घरपोच पोषण आहारासंदर्भात एका वृत्तपत्रातून माहिती प्रसिद्ध करण्यात आली होती. ते प्रसिद्ध झालेल्या बातमीचे वृत्तपत्र झळकवताच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची मात्र त्या वृत्ताला विरोध दर्शवत सदरची बातमी ही खोटी छापून आणल्याचा बेबनाव करीत सदस्यांनी झळकवलेल्या बातमीवर आक्षेप नोंदवला. ही आकडेवारी खोटी असल्याचे भर सभेत कबुली दिली. तर या संदर्भात खुद्द कृषी समितीच्या सभापती यांनी शहादा तालुक्यातील तसेच धडगाव तालुक्यातील अंगणवाडी सेविकांची याबाबत तक्रार असल्याचे गऱ्हाणे भर सभेत मांडले. एकंदरीतच आज झालेल्या सर्वसाधारण सभेत विरोधकांनी या प्रमुख दोन मुद्द्यांना पुढे करत सभा गाजविली. जर अधिकारी आमच्या प्रश्नांचे उत्तरच देत नसतील आणि कोणत्याही प्रकारचा पाठपुरावा जर आमच्या प्रश्नांचा होत नसेल तर आम्ही सभेत बसावे तरी कशासाठी? आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे मनमानीप्रमाणे कारभार चालवत असतील तर आम्ही दुर्गम भागातून येणारे सदस्य सकाळी सहा वाजेपासून सभेसाठी वेळेवर उपस्थित राहून खुद्द जिल्हा परिषदेचे अध्यक्ष जर वेळेवर उपस्थित राहणार नसतील तर त्यांना या सभेचे गांभीर्य तरी काय? ही भूमिका घेत जिल्हा परिषदेचे सर्वसाधारण सभेचे सदस्य विरोधी पक्षनेते राया मावची यांच्यासह जिल्हा परिषदेतील विरोधी पक्षातील सदस्य यांनी सभेतून वॉकआउट करत सभात्याग केला. तर सर्वसाधारण सभा सुरू झाल्यानंतर तब्बल एक ते दीड तासानंतर उपस्थित झालेल्या जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या उपस्थितीत पुढील सभेचे कामकाज हे सत्ताधारी जिल्हा परिषद सदस्यांच्या उपस्थितीत पूर्ण करण्यात आले व जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेच्या उर्वरित विभागांचा आढावा घेण्यात आला. तर जिल्हा परिषदेच्या स्वच्छता विभागांतर्गत तयार करण्यात येत असलेल्या शौचालयांबाबत सोळा व्यक्तींची चौकशी करून अहवाल सादर करण्यात यावा व त्या तक्रारीचा अहवाल सादर करण्यात आला नाही व तात्काळ सादर करण्यात यावा. शौचालय बांधकाम न करता परस्पर पैसे काढून घेतल्याचा आरोप यावेळी सत्ताधारी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून करण्यात आला. तर जलजीवन मिशन योजनेच्या कामातील सर्व ठेकेदार व इंजिनियर यांच्यावर कारवाई करण्यात यावी व त्यांना निलंबित करून त्यांच्यावर वसुलीची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तसेच नंदुरबार जिल्ह्यात दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे चक्क मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेच्या इमारतीला पाणीपुरवठा करणारे बोअरवेल हे मागील गेल्या दोन महिन्यापासून आटल्याने त्यामुळे जिल्हा परिषदेमधील शौचालय व स्वच्छतागृहांमध्ये पाण्याअभावी दुर्गंधी पसरत असून यावेळी त्याचे काम न करता बिले काढण्यात आले असल्याचा देखील आरोप यावेळी करण्यात आल्याचे समोर आले आहे. पाण्याअभावी यापूर्वीच्या झालेल्या स्थायी समितीच्या सभेत मुद्दा उपस्थित झाल्याने विरोधी पक्षातील सदस्यांनी सभेतून हा मुद्दा देखील पुन्हा उपस्थित केला. नवापूर तालुक्याच्या जलजीवन मिशनच्या कामात ग्रामपंचायतींना नळ कनेक्शन देण्यासाठी दादागिरीची भाषा संबंधित जलजीवन मिशनचे ठेकेदार व अधिकारी करत असल्याचे सांगण्यात आले. तर ग्रामपंचायतींना नळ कनेक्शन देण्यास दबाव टाकला जातो, त्याच्यावर निर्णय घेण्यात यावा अशी देखील मागणी करण्यात आली. तसेच नवापूर शहरातील उर्दू हायस्कूलच्या परिसरातील सुरक्षा भिंतीचे काम सुरू असून त्याबाबत अडथळे आणले जात आहेत, त्यावर निर्णय देण्यात यावा. सदर काम हे अनधिकृत होत असून त्यावर आक्षेप घेण्यात आला. या संदर्भात आज झालेल्या सर्वसाधारण सभेत विरोधी पक्षातील सदस्यांनी सभेतून वॉकआउट केले. यावर जिल्हा परिषद सदस्य रतन पाडवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नहीं, मैंने बोला था आपको कि रैंडमली दस पंद्रह साइट पे विजिट करके इंफॉर्मेशन देने के लिए क्या किया आपने?
हो सर साहेब,
सोलरचं जे आहे ना साहेब, आपण सोलरचे रॅन्डमली व्हिजिट केलेले आहे. मेकॅनिकल कमिटीने अहवाल केलेला आहे. फक्त ज्या पीडब्ल्यूच्या योजना होत्या त्या ज्या
अहो साहेब, तुम्ही आणि डेप्युटी इंजिनियर असेल, त्यांनी बिलं पाठवली, पाचपेटी केली, तो ते रिपोर्ट देणारच आहे. पण बिलं केली त्याप्रमाणे तुम्ही वरिष्ठ अधिकारी पीओ सरांना आम्ही विनंती केली की एक दोन चार योजना बघून घ्या, खात्री करा, आम्ही खोटं बोलतोय का खरं बोलतोय हे तुम्हाला सभागृहाला कळेल.
तुम्ही तालुका सर, आपण तालुका वाईज जा आणि कोणाकोणाचे
याची आमची अडचण आहे.
नाही, ते आपण करणार आहे.
करा.
नाही, नाही,
तालुका
आम्हाला आजच्या विषय आहे.
आपण साहेब प्रत्येक साईटचं व्हिजिट केलं, कारण ज्या सूचना आपल्याला आल्या त्या त्याच्यात आपण प्रत्येक उपविभाग अभियंत्यांना सूचना केल्या की प्रत्येक साईटला तुम्ही जाऊन बघावं.
कुठलीही सूचनाचे पालन करा.
नाही.
प्रत्येक
आता आता इथे आता हे कोणा एक पापाचं कार्यालय असं समजताय, हे जनतेचं कार्य हे आहे, कार्यालय.
दादा एक सेकंद, दादा एक सेकंद. रेग्युलर. आणि त्यानंतर साहेब बोलले की विजिट करा, काय आठ दहा गावं जेवढं करता येईल तेवढं बघा, जे कंप्लेन येते ते. कोण कंप्लेन आपल्या या ठिकाणी कोण
सभ्य डेप्युटी इंजिनियर पण आले, सगळ्यांना सगळ्यांना सूचना केल्या की प्रत्येक व्हिजिट.
आले सगळे इथे? कोणी विजिट केला मॅडम?
फोटो दाखवा, कागद नाही सांगणार मला,
फोटोग्राफ ते म्हणजे हे आम्ही पाणी सुरू
फोटो दाखवा.
आणि सुरू आहे.
म्हणजे जिथे पाणी सुरू केलेलं आहे सर ते फोटो
कुठे सुरू आहे? चांगलं कुठे सुरू आहे?
काढलेले नाही सर. तिथे आम्ही पाच पाच ठिकाणी काम सुरू केलं आहे सर.
डिस्कशन हुआ था कि हम लोग तालुका वाइज एक एक जितने भी अभी तक स्कीम कंप्लीट हुई है, नहीं कंप्लीट, तालुका वाइज हम लोग आढावा लेके इसका पूरा हम लोग कंपाइल करेंगे कि कहाँ कहाँ पे पेमेंट हो गया है, कहाँ कहाँ पे चालू
सर, कितने दिन में कितने दिन में आढावा होगा, कितने दिन में कार्रवाई करोगे, कितना दिन में ये कर दीजिए.
एकदम कडे
जब कहीं सीधा पानी का नहीं सकते क्या?
चालू.
नीचे हमने दो दिन दिया था, देखो तो सही. पहले इमीडिएटली कार्रवाई आपने विजिट करो, वही पे वही तुम नोट करो, सबका करो, डिसमिस करो उनको और ऊपर से कार्रवाई करो वसूली का.
ठीक है, ठीक.
त्यांनी तसा अहवाल या कारणात सादर केला होता, परंतु वस्तुनिष्ठ आणि संयुक्तिक नसल्यामुळे जिल्हा स्तरावरून एक स्वतंत्र समिती स्थापन करण्यात येईल असं माननीय सीओ साहेब यांनी सांगितलेलं आहे. त्यानुसार पुढील येत्या कालावधीमध्ये जिल्हा स्तरावर समिती स्थापन करून वस्तुनिष्ठ अहवाल माननीय सभागृहाला सादर करण्यात येईल.
बीडीओने काय अहवाल दिला आहे?
बीडीओने असा दिला आहे दादासाहेब, तर बुवा त्यामध्ये जे काही सोळा लोक आहेत ते दोषी आहेत बुवा, आणि सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेविका असं म्हटलेलं आहे. परंतु ते त्याच्यातले जे सोळा लोक आहेत यांचा अजून चौकशी करायला वेळ लागू शकतो, म्हणून ते संयुक्तिक नसल्यामुळे आणि संबंधित जे ग्रामसेवक वगैरे यांनी सुद्धा शिवसाहेबांकडे त्यांच्या कालावधीमध्ये कसा व्यवहार झाला तो सुद्धा त्यांनी single nodal agency S N A अकाउंटनुसार P F M S प्रणालीचा वापर झाला आहे, त्यानुसार पैसे कसे काढले ते शिवसाहेबांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्यामुळे त्याच्यात तो जो निष्कर्ष आहे वस्तुनिष्ठ तो निघत नसल्यामुळे जिल्हा स्तरावर एक समिती स्थापन करण्याचा निर्णय माननीय शिवसाहेब यांनी घेतला आहे.
जर तुम्ही चौकशी केली तर याचे अहवाल ज्या सदस्यांनी केली त्याला अहवाल दिला का? चौकशी अहवाल त्यांना पाठवायला पाहिजे ना. तुमच्या तक्रारी ग्रामपंचायत
ग्रामपंचायतने धरणे आंदोलन केलंय, रस्ता रोको केला,
माहितीसाठी दिलं का तुम्ही?
धरणे आंदोलन केलं, रस्ता रोको केलं, यंत्रणा केली
द्यायचं काम आहे का नाही?
हो आहे.
मग दिलं का?
पण दादा ती समितीचा जो अहवाल
अहवाल तिथून आल्यानंतर परस्पर त्या सदस्याला ती माहिती द्यायला पाहिजे. अहवाल चौकशीचा अहवाल
हा, पण तसं जे जे पत्र काढलं होतं दादासाहेब इथून ते पत्र काही
सदस्यांना का दिलं नाही? तक्रार तक्रार दिल्या त्या सदस्यांना तो अहवाल का दिला नाही माहितीसाठी?
बीडीओ साहेबांनी
नाही, आपण तिकडे पाठवलं, बीडीओ साहेबांनी आपल्याला दिलं ना, मग आपल्याकडून ते सदस्यांना ते माहिती द्यायला पाहिजे ना, अहवाल, चौकशी अहवाल.
हो.
बांधकाम न करता परस्पर पैसे काढून घेतले सरपंच.
त्याची तक्रार कसली आहे का नाही ते सदस्याला कळायला पाहिजे.
झालाय ना साहेब आपल्याकडे. मेरे पास बहुत बार आई, जो गांव वाले हैं आके गए हैं, तो जो वीडियो का आवाज था वो क्लियर कट ऐसे क्लियर कट नहीं आ रहा था, इसलिए मैंने एक बार फिर से बोला है और स्ट्रिक्ट कार्रवाई होगी उसकी जैसे ही हमारे पास सवाल आया.
हाँ, गाँव वाले स्वतः गाँव वाले येऊन
उसमें अकाउंट ऑफिसर को भी मैंने डाला है ताकि क्लियर कट फाइनेंशियल जो काम है वो क्लियर कट पता चले कि कहाँ पे गलती हुई.
असतात ना गाडीवाले, त्यांच्या माझ्याकडे तक्रार आली त्यावेळेस मी त्यांच्या फिरत होती, तर ते लोक म्हणतात की आपल्याला जे पाऊच दिलेले असतात प्रत्येक धान्याचे, कडधान्याचे, तर ते पूर्णत्वास पोहोचत नाही का? असं होतंय?
असं तर नाही माहिती.
होतंय साहेब. सावरदा, बिलाडी, नंतर तिकडे वडगाव, चांदसैली.
का?
नाव लिहून घ्या, नाव लिहून घ्या आणि ते तिकडे कोण आहे त्यांना बघून जरा करा.
हो, ते
का पोहोचला त्याच्या
अतिदुर्गम भागात तर ही जास्तीत जास्त होते.
नाही, आजच्या आजच्या उंचा पत्ता बघा ना तुम्ही, लाभार्थी लाभार्थी संख्या कितीतरी आहे आणि जो मटेरियल पोहोचतो फक्त पैशांची का पोहोचाय
सावदा, बिलाडी.
म्हणजे ही लोक खातात की काय मध्ये?
दुर्गमाला?
कारण बघा, तिथे माल वाहतूकदार पण दादागिरी करतो. जो ड्रायव्हर असतो तो डायरेक्टली म्हणतो की तुम्हाला घ्यायची आहे की नाही, सही करायची की नाही, मग तुम्हाला येणार नाही, असं अशा भाषेत आरे बोलतात.
नाव सांगा ते सावदा, बिलाडी आणि
सावरदा, बिलाडी, बामखेडा, काकरदा, हिंगणी, टोलखेडा,
आता सदस्यांना आपण बोल जावं लागते का?
चांदसैली, चांदसैली, सटीपाणी, साबला पाणी, वडगाव.
अहो तुमच्या
मतलब इतर बऱ्याच प्रॉब्लेम आहे. तुम्ही सर्व तालुक्यांमध्ये चेक करा.
नाही नाही स्थानिक स्थानिक अधिकाऱ्यांना काय करता मग तुम्ही? तुम्हाला
नाही
अरे ते इतके दादागिरी करतात की माल वाहतूक आम्हाला नाही हो, त्या बिचाऱ्या अंगणवाडी सेविका,
माहिती तुम्हाला
नाही ताई, आता ताई आता समन्वय बैठक आहे, याच्यानंतर सगळे सीडीपीओ त्यासाठी आलेले आहेत.
मी कुठे राहते?
आम्ही
ते अंगणवाडीच्या सेविकांना जाऊन देतात डायरेक्ट.
बघा हो, महिला बाल कल्याण बघा झालं ना, दमदाटीचा विषय सुरू होऊन गेलेला आहे.
नाही नाही, हे खालच्या लोकांचं काम आहे.
समन्वयाच्या बैठकीत सांगतो सोमवार.
दोन्ही असते
ते दादागिरी करतो डायरेक्ट.
दादागिरी का वाढली? का चालली तेच कळत नाही. कर्मचाऱ्यांची दादागिरी, पैसे घ्यायची वाढली दादागिरी. एक लाख त्र्याऐंशी हजार बालकांचे संरक्षण, पोषण आहार केवळ त्र्याऐंशी हजार मुलांना. काय?
हो.
नाही, दोन दोन बालकं आहेत. एक
आम्हाला दोन भाग ते चार भाग आम्हाला नाही कळत आहे, पण हे पेपरमध्ये छापून आलं एका खोटा इशारा आहे.
नाही, खोटं आहे ते, अर्धवट बातमी आहे, अर्धवट बातमी आहे.
बापरे. हो रे.
हे बघा दादा, दादा ऐका दादा, दादा
खोटा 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 असेल तर आपण
ऐका
म्हणजे मीडियावाले खोटे आहेत सगळे, मीडियावाले खोटे बसले सगळे,
एक लाख त्र्याऐंशी हजार आहे त्यावेळेस सुद्धा, त्याच्यामध्ये
हो
ते खरे आहेत.
त्र्याऐंशी हजार बालकं ही तीन वर्ष ते सहा वर्षाची आहेत आणि सहा महिन्याची तीन वर्षाची
सगळे मीडिया खोटे आहेत. मी तर बसतो काम आहे.
साहेब, साहेब तुमचं गणित आम्हाला समजत नाही, परंतु इथे आकडे आहे ते वाचून दाखवतोय.
उर्वरित बालकं आहेत. ठीक
दिवेकर साहेब तुमच्यापेक्षा मोठा राहिला तर मी पाहिजे आकडे राहिला तर हे आकडे सांगतो. ते जरा हे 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 साहेब सीओ जरा जरा थोडीशी बहुत गंभीर विषय, बहुत गंभीर विषय.
बघ, मी देतो तुम्हाला.
त्याच्यामुळे तुमच्या या कारभारामुळे तर अक्षरशः त्या बिल्डिंगचा सस्पेंड होतोय ना, कशासाठी झाला तो सस्पेंड?
ते आता सस्पेंड नाही झाला, सस्पेन्शनचा प्रस्ताव पाठवला आम्ही सुरू करायचा तरी नाही, तो शासनाकडे पाठवला आपण प्रस्ताव.
अजून झाला नाही.
झालं का ते सगळं?
आता रावसाहेबांना विचारलं मी, हेमंतराव साहेबांना, ते झालं का असं म्हणताय की आम्ही याच बिल्डिंग मध्ये याच बिल्डिंग मध्ये दुसऱ्या ठिकाणी नाही, त्याला भाऊ नर्मदा काठावर आहे, झाकून जाईल,
म्हणजे काय आहे नेमकं?
जंगल खडील आहे दादा,
एकदम खडील आहे, पण इथं इथं डोळ्यासमोर आहे.
त्याच्यात दोन वर्क ऑर्डर होत्या, एक सात
साहेब साहेब आम्हाला हे नाही म्हणायचं आहे, त्या दिवशी विषय झाला. आता दुर्गंधी किती आहे हे तुम्हाला आम्हाला बी कळता येईल. आणि तिथे खुले आम शौचालयाचे सुद्धा पैसे काढून साहेब देऊन राहिले, ते याने घेतच करत नाही.
नाही नाही
आणि केलंय वरती केलेलं मारता, पण खाली आम्ही करू
त्या दोन वर्क ऑर्डर झालेल्या होत्या.
हे श्रमदानामध्ये आम्ही करू जसा कसा त्याच्या आता कापून घ्या, तोड टाका.
प्रॉब्लेम काय? दुर्गंधी वाढण्याचे प्रॉब्लेम काय?
अं, दोन जॉब मंजूर होते. एक तो जॉब आहे तो दुसऱ्या मजल्याचा गेलेला आहे आणि त्याचा एक पैसे
अहो
मुद्दा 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 आपल्याला दुर्गंधी वाटते दादांनी आपल्या
आपले बोरिंग जे आहे ना, दुष्काळामुळं बोरिंग आटलेले आहे, आज पाणी नाही आहे आणि बाहेरून पण
पाणी नाही आहे, त्याच्यावर आता आपण काहीतरी केलं पाहिजे.
अहो
टँकर आणतोय मला.
नाही, तुम्हाला तुम्हाला दोन जे काही वर्क ऑर्डर आहे, त्या वर्क ऑर्डर जे आहे एस्टिमेट प्रमाणे काम
आता हे आता याच्यात आम्ही
झालं.
झालंय.
आम्ही सांगितलं की इथे पैसे काढून घेतलेले.
एक बिल, एकाचं जे बिल झालंय,
अहो हा आता समोर आहे साहेब, मान्यता मान्यता करा.
हो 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 ते जे दहा लाखाचं आहे ना, हा काम काम झालंय आणि बिल टाक, काम झालंय आणि बिल टाकायचं.
स्वतः काढले ना, तिला स्वतः काढले ना, मान्य करा. अहो आम्ही दम देत नाही, सभागृह आहे, जे आहे ते सत्य मानतो आम्ही.
म्हणजे त्यांचं म्हणणं एवढंच आहे की आपल्या जिल्हा परिषद हे मुख्यालय आहे, तिथेच गंदगी होते.
आता असं चाललंय, आता कुठल्या गोष्टी मान्यता करायला तयार नाही आहे जिल्हा परिषद मध्ये. एक असा विषय टेंडर टेंडर काढताना बेस्ट करताना.
तुम्ही एक काम करा,
पेपर झाली किंवा कुठे मुदत दिली ते कळत नाही, टेंडर केव्हा झाला तेही कळत नाही, वर्क ऑर्डर कधी झाली तेही कळत नाही. गुपचूप चालू आहे. वर्क ऑर्डर द्यायची, सर्व बातमी खाली ते
नाही हो दादा, गुपचूप नाही चालत.
असंच आहे ना, वर्क ऑर्डर द्यायची, सर्व बाटले खा लेते आपण, असं चाललंय हे जिल्हा परिषद.
नाही नाही, मला एक सांगा आता.
तर ते चालू आहे ना.
दोन गोष्टी आहेत.
हे पुन्हा
मला एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद. तुम्हाला दोन कामाच्या पार्ट दिला बरोबर?
हो हो
एकाचं तुम्ही बिल पण दिलेलं आहे.
हो.
आता दादाची जी कंप्लेन आहे त्या कंप्लेननुसार तुम्हाला जे काही एस्टिमेट प्रमाणे काम करायचं होतं त्याप्रमाणे काम झालं आहे किंवा कसं हे बघा.
झालं.
काम झालं आहे ना, मग तिथे जी दुर्गंधी साठते आहे, बरोबर?
हो. हो.
तर त्याला कोण जबाबदार आहे? मेंटेनन्स वाले आहे, काम करणारे आहे, काम अपूर्ण झालं का मेंटेनन्स वाले काम करत नाही, नेमकं कोण जबाबदार आहे?
काय झालं दादा, पंधरा सोळा वर्ष झाले बिल्डिंगला, हे जे पाईप आहे ड्रेनेज.
नाही मग
अहो, काय पंधरा सोळा वर्ष झालं पण तुम्ही आज केली ना हो.
म्हणून तुम्ही काम करता.
खालचे जे आहेत ना दादा, बाकी आहेत अजून काम.
मग अहो, पेमेंट कसं दिलं ना?
लेडीजचे झालं. जे वरचे कामं झाले
अहो, तुम्ही जरा सांभाळून बोला जरा सर, जरा.
आप ये बताइए, बिना काम के पेमेंट हुआ है क्या?
हुआ ना.
एक्सप्लेन कीजिए ना, आप बताइए फिर यहाँ पे क्या हुआ है?
ग्राउंड फ्लोर और फर्स्ट फ्लोर का पेमेंट नहीं किया है, सिर्फ सेकंड फ्लोर का जो काम
जिसका पेमेंट हुआ है वो काम कौन सा है?
ऊपर का सेकंड
ऊपर का है.
वहाँ प्रॉब्लेम नहीं है.
कुछ नहीं, सिर्फ क्या है, लेडीज लोगों का भी विंडोज आके जाती है तो काम करने में थोड़ी दिक्कत.
बरं, आता जो प्रॉब्लेम आहे फर्स्ट फ्लोअरचा, तर त्याच्यावर काय उपाययोजना आहे, काय करणार?
आता मंजूर आहे लेडीजचं
फाईल बंद व्हायची.
साहेब, आता सध्या अधिकारी घेते ना, आम्हाला सदस्यांना सभागृहाला व्यवस्थित उत्तर देत नाही. जे काय मंजूर असेल, जे काय असेल ते आवरून घ्या आणि मिटिंग संपवून टाका. आम्हाला ते आता वेळ नाही, काम केले गेले.
अध्यक्ष मॅडम.
हा, आम्ही बोलू काय करू काय, संपा. चला.
थांबा, थांबा.
सर्व विषय
तुम्ही बरोबर उत्तर द्या.
त्यांच्यावर ऍक्शन घ्या.
आणि तर पेपर उडता पडता बाकी आहे.
हा.
नाही, पाचच मिनिटं फक्त. आल्या का संपवणारच नाही. काय दादा, बसा.
करून घ्या.
बोलून संपवली नाही.
हे सर्व विषय आम्हाला उत्तर देत नाही.
अहो,
विषय
ते साठी पाठवलेलं ते चार ते पाच.
तो म्हणतो तिकडे तो मध्ये येऊन जातो, तेव्हा तो मध्ये येतोय तिथे.
इकडून या ना समोर.
झाले दादा.
जाधव इकडे घेऊन रे.
हो,
पडू शकले म्हणून आम्ही
चला चला चला, आम्हाला बी निघू द्या ना दादा, कारण कसं
अरे इकडे इकडे हो,
अरे
या जिल्हा परिषदला पाणी आहे का? अजून पाणी नाही. माझं हे म्हणणं आहे माननीय साहेब की या जिल्हा परिषदला जवळजवळ दीड ते दोन महिन्यापासून पाणी नाही केला पाहिजे आणि त्याच्यासाठी आमची विनंती आहे की आपण नियोजन करा साहेब. आपण समन्वयची मिटिंग जेव्हा घेतो त्याच्यासाठी बसून याचं नियोजन केलं पाहिजे की आपल्याला खरंच कुठं गरज आहे आणि कुठं आपल्याला खर्च केला गेला पाहिजे. आज ही वास्तुस्थिती तीच आहे की नवापूरला शहरामध्ये एक आपली जिल्हा परिषदची उर्दू मुलांची शाळा आहे, तर त्या ठिकाणी वॉल कंपाऊंडचं काम चालू आहे, बरोबर आहे. सर्व शिक्षा अभियानच्या याच्यात तर कशात आहे ते, तर त्या ठिकाणी स्थानिक लोक काहीतरी त्यांना अडचण देत आहेत, तर ती संबंधित काही वर्क ऑर्डर असेल किंवा काही कागदपत्र असतील तर आम्हाला सांगा ना, आम्ही पण शिवसाहेबांना ते दाखवून त्या ठिकाणी ते काम करायला लावू. केलेले आहे आणि ते काय म्हणतात की संबंधित ग्रामपंचायतीला म्हणतात की हे नळ कनेक्शन तुम्ही द्या पंधरा बाय वीसचा मधनं, असा काही नियम आहे का?
भाऊ याच्यात एक होतं की जेव्हा
हा शिवसाहेब, असा काही नियम आहे का?
केंद्र टेंडर करा. तर मी सीओ साहेबांना सांगितलं होतं की पाण्याचं काम करतायत त्यांना तुम्ही हे जोडणीचं पण त्यांना
पण निधी नहीं आया.
निधी नाही आलेला आहे आणि पुष्कळ जे गाव आहे जे अगोदर त्यांनी जे जी आर काढला होता ते राहून गेले, त्याच्यासाठी ग्रामपंचायत कडून करा असं करून यांना आलेलं होतं.
प्रिन्सिपल सेक्रेटरी सोबत माझ्या चर्चा झाली, तो मी मी सांगितले की जहाँ पे छोटे
आज सर्वसाधारण सभा बोलावण्यात आली, तेही अकरा वाजता. आम्ही दुर्गम भागातून आम्ही कोण सहा वाजता निघालो, कोण सात वाजता, अकराला पोहोचलो. पोहोचून इथे आम्हाला जवळजवळ एक वाजेला मीटिंग सुरू झाली, तरी अध्यक्षांनी मीटिंग सुटल्यानंतर अध्यक्ष पोहोचल्या. एक पहिल्यांदा खंत व्यक्त करतो आम्ही. आणि विशेष जे काय पाण्याचा प्रश्न आहे, जलजीवनचा असेल, बांधकामचा असेल, सगळ्या काही विषय गंभीर स्वरूपाने आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु एकही अधिकारी कर्मचारी हे व्यवस्थित उत्तर देऊ शकले नाही. आम्ही विचारतो काय योजना पूर्ण नाही, तरी सुद्धा एम एस सी बीचं नाव दाखवताय की कनेक्शन नाही, पण तो योजना नाही. आणि अशी बातमी वृत्तपत्रात, लोकमत वृत्तपत्रात छापून आल्या. हे रोजच्या रोज छापून येतं, ही डिटेल माहिती आहे. पाण्याची भटकती भयंकर आहे या जिल्ह्यात, दुर्गम भागात आहेच, पण या सपाटीमध्ये जिल्ह्यामध्ये सब खूप खूप कठीण आहे. हे विविध प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. करोडो रुपये खर्चून एक असं झालेलं आहे या मिनी मंत्रालयामध्ये की वर्क ऑर्डर वर्कर ठेकेदारांना वर्क ऑर्डर द्यायच्या, चलो बाट बाट के खाएंगे, असा आज लूटमार चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही आज फार जोरात विषय घेण्यात आलेला आहे, परंतु कोणीही त्या विषयी गंभीर विषय कोणी दखल घेण्यास तयार नाही. या जिल्हा परिषदचे जबाबदार अध्यक्ष असो, बॉरे असो, सभापती असो, उपाध्यक्ष असो किंवा सीओ साहेब असो, हे कळतच नाही की उत्तर आम्हाला वेळोवेळी वेगळं दिलं जातं. आम्ही प्रश्न विचारला विचारतो काय डोळ्यासमोर आणि प्रश्न प्रश्न वेगळे असतात. आणि वृत्तपत्राबद्दल बोललं तर हे खोटं आहे, एक अधिकारी म्हणाला, तो महिला बाल कल्याणचा अधिकारी म्हणाला जे काही वृत्तपत्रामध्ये छापून येतं हे खोटी बातमी आहे. त्याच्यावर आम्ही गंभीर याच्यात आम्ही त्यांच्यावर हे केलं. मग आज आचारसंहिता असल्या कारणाने काही विषय मंजुरीचे विषय वगैरे काही नसताना आढावा बैठक झाली आणि मीटिंग सुटली. सर्वेमध्ये बालकांचा एक लाख त्र्याऐंशी हजार काहीतरी सर्वेमध्ये आकडा आहे आणि पुरवठा माल पुरवठा जातो फक्त पंच्याऐंशी हजार का ब्याऐंशी हजार काहीतरी आहे, अशी बातमी होती. तर मग हे हे खरं आहे का खोटं आहे विचारणा केली असता त्यांनी उत्तर दिलं की हे वृत्तपत्रात छापून आलेलं हे खोटं आहे, हे आम्हाला हे खरं नाही खोटं आहे असं आम्हाला उत्तर मिळालं.